नमस्कार शेतकरी मित्रांनो, साई भव्य सीड्स अ, कंपनीचे अ, सुपर टार्गेट या वाहनाचा प्रचार करत असताना आज आम्ही अ, बदनापूर बाजारामध्ये आलेलो आहोत. तर या बदनापूर बाजारामध्ये कंडारी या गावचे शेतकरी आम्हाला या ठिकाणी अ, भेट दिली त्यांनी या स्टॉलला. तर त्यांनी त्यांचं म्हणजे सुपर टार्गेट हा हे वाण लावून त्यांचं उत्पन्न त्यांनी वाढवलं. तर आपण त्यांना जाणून घेऊन नेमकं त्यांनी कसं काय केलं. तर तुमचं नाव दादा?
अ, नमस्कार, माझं नाव भगवान सुधाकर ढाकणे, राहणार कंडारी खुर्द, तालुका बदनापूर, जिल्हा जालना. मी सुपर टार्गेट हे वाण अ, ह्या ह्याच गेल्या वर्षी अ, नवीन लावलं होतं. तर याचं पंधरा ते सोळा क्विंटलपर्यंत ॲव्हरेज आलेलं आहे आणि वा वाहनावर रोगप्रतिकार शक्ती पण म्हणजे वाहन चांगली आहे, हिरवेगारपणा चांगला राहतं. याचं बोंडही टपूर आहे आणि व याचं वजनदार कापूस, याचं सहा ते सात ग्रामपर्यंत बोंडाचं वजन येतं.
मित्रांनो, हे आपले शेतकरी आहेत ज्यांनी की सुपर टार्गेट हे वाण लावून स्वतःचं म्हणजे प्रगती केली आणि भरघोस उत्पन्न घेतलं. तर आपणही सुपर टार्गेट लावून आपल्या उत्पन्नामध्ये भर घालावी. धन्यवाद.